नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरातून आर्या जाधव बाहेर पडली आणि सोशल मीडियावर तिचे प्रेक्षक प्रचंड आक्रमक झाले. त्यांनी बिग बॉसने घेतलेल्या या निर्णयाचा विरोध केला. मात्र आर्या घराबाहेर पडायच्या अगोदर निक्की तांबोळीच्या आईने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आर्याने केलेल्या कृतीवर संताप व्यक्त केला होता. आमची मुलगी तिथे मार खायला गेली नाहीये, आर्याने तिच्यावर शारीरिक हल्ला केला, त्यामुळे बिग बॉसने याची गंभीर दखल घेऊन आर्याला घराबाहेर काढलं पाहिजे असं निक्कीची आई या व्हिडिओमध्ये म्हणाली होती. आणि त्यानंतर आर्याला बिग बॉसने घराबाहेर काढलं, ज्यामुळे आता आर्याचे प्रेक्षक, आर्याचे फॅन्स हे प्रचंड संतापले असून त्यांनी निक्की तांबोळीच्या आईवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. निक्कीच्या आईच्या व्हिडिओवर कमेंट करत प्रेक्षकांनी म्हटलं आहे, आर्याने जे केलं ते एकदम बरोबर केलं, तुमच्या मुलीला हाकलून दिलं पाहिजे, दुसऱ्याचा बाप काढते ती तेव्हा नाही बोलल्या तुम्ही, तिला जर त्रास होत असेल तर तुमच्या मुलीला घरी घेऊन जा, चोराच्या उलट्या बोंबा, स्वतःच्या मुलीला शिस्त शिकवली असती तर नॅशनल टीव्हीवर कानाखाली नाही पडली असती, तुमची मुलगी मार खाण्याच्याच लायकीची आहे, आर्याने जे केलं ते एकदम योग्य केलं, तिला एक नाही तर दोन तीन कानाखाली मारायला हव्या होत्या, आज तुमच्या मुलीमुळे आर्या बाहेर गेली, मूर्ख आहे तुमची मुलगी, असं म्हणत प्रेक्षकांनी निक्की तांबोळीच्या आईच्या या व्हिडिओवर संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.